तर मग मंडळी कसं काय, मस्त ना? आज आम्ही चाललोय अं, रात्रीचा पगोळांवर चिंबोराणा. आणि बघा नेहमीप्रमाणे आपले गडी आदित्य पाटील, तिकडे बंधन खाडे. आणि बघूया रात्रीचे चिंबोरी कशी लागतात. दिवसाची तर एकदम तबाही करताव आणि आता रात्रीची बघू काय लागतंय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखव तुम्हाला आजची पण तबाही. चला मग. आणि तुम्ही बघू शकता लोकेशन कसं आहे लोकेशन. आणि ही आमची होडी आता आले, होडीमधनं आज पगोला टाकतो, कारण का गावात खूप आहे. गावात खूप असल्यामुळे रात्रीचं गावतामध्ये जात नाही, म्हणून आज होडी घेतली हे बघा खास. आणि होडीचे मालक बंधन खाडे, तुम्हाला दाखवू, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्ही लोकेशन बघा किती भयानक आहे. आणि ह्या भयानकमध्ये आम्ही टाकल्यात पगोल्या, आता टाकतोय आदित्य पाटील आहे, टाकतोय पगोल्या इथं आहे त्या बघा आदित्य पाटील पगोला टाकतोय एक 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 एक. आणि पाणी बघा मस्त आहे. आणि चाललो आता पहिले पालवणी करायला आम्ही. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, दाखवू तुम्हाला आम्ही काय काय लागतंय काय काय नाही, तो किती चिंबोर लागतात किती नाही. हे बघा ही आपली होडी आहे तशी. आणि बघूया व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवू तुम्हाला पण. आणि बघा ढेंग्या असत नेली ती बघ. आणि बघा पगोलीची असत पलवली डायरेक्ट, दुसरी पगोली टाकली. आणि काय आलंय कुर्ली, आदित्य पाटील. अरे आणि कुर्ली बघा कुर्ली. आणि हा सोडीत होता, त्याला माहितीच नाही कुर्ली आली ती. आणि आले ढेंग्या. आणि निघतोय घरी. एकच पालवणी घेतली कारण का खूपच ह्या झालाय, पाणी कमी झाला, चिंबोरी पण काय लागत नव्हती. सात आठ लागली एकच पालवणीची. आता निघतो डायरेक्ट घरीच. एकच पालवणीची चिंबोरी बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.